नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा Astro Abhiraj. आज आपण पाहणार आहोत मेष राशी 2026 सालाचं संपूर्ण राशी भविष्य. पैसे, करिअर, नोकरी, व्यवसाय, प्रेमसंबंध, आरोग्य, घर, वाहन, प्रवास या वर्षात कोणते बदल होणार आहेत, कोणती सावधगिरी बाळगायची आणि कोणते शुभ योग तुमच्यासाठी येत आहेत, शेवटपर्यंत नक्की पहा, कारण 2026मध्ये तीन मोठे टर्निंग पॉईंट्स आहेत. 2026 मेष राशी संपूर्ण वर्षाचं सारांश. 2026 हे वर्ष मेष राशीसाठी शुभता, धाडस आणि वाढ घेऊन आलेलं आहे. यावर्षी तुमच्या राशीवर तीन मोठे ग्रह परिणाम देणार. पहिला, गुरुचं अनुकूल, पैसे, करिअर, नवीन संधी. दुसरं, शनीचं मिश्र फळ, काही गोष्टी सावधगिरीने करायच्या. तिसरं, मंगळाची ऊर्जा, धाडसी निर्णय यश देणार. या वर्षाचं सर्वात मोठं वाक्य जे तुम्हाला रोखत होतं ते 2026मध्ये तुटतं आणि तुमचा खरा प्रवास सुरू होतो. करिअर व व्यवसाय. करिअरच्या दृष्टीने 2026 हे वर्ष उत्कृष्ट आहे. ज्या प्रमोशन अडकलं होतं त्यांना यावर्षी सकारात्मक निकाल मिळेल. नोकरी करण्यासाठी जानेवारी ते एप्रिल मोठा संधी. मे ते ऑगस्ट वाद टाळा. सप्टेंबर ते डिसेंबर स्थिरता, बोनस. व्यवसाय करण्यासाठी भागीदार टाळा. नवीन शाखा, नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी मार्च, जुलै आणि नोव्हेंबर उत्तम. कोर्ट केस, कागदपत्र व्यवस्थित ठेवा. 2026मध्ये तुमचं नाव कामामुळे पुढे येणार आहे. पैसे व आर्थिक स्थिरता. 2026मध्ये मेष राशीसाठी आर्थिक दृष्टिकोन सुवर्ण वर्ष आहे. गुरुच्या प्रभावामुळे बचत वाढेल, जुने पैसे परत मिळतील, नवे उत्पन्नाचे स्रोत खुलतील. शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंटमध्ये फायदा. पण शनी सांगतो, खर्च टाळा, कर्ज घेणं टाळा. घर, जमीन खरेदीसाठी सप्टेंबर डिसेंबर उत्तम. पैसे जमेल, पण योग्य ठिकाणी गुंतवा. प्रेमसंबंध व विवाह. 2026 हे वर्ष प्रेमासाठी खूप चमकदार आहे. ज्याचा संबंध तुटले होते त्यांची सुधारणा. प्रपोज करण्यासाठी मार्च आणि ऑक्टोबर उत्तम. कपल्समध्ये मिसअंडरस्टँडिंग कमी होतील. विवाहासाठी सर्वात शुभ काळ मे, नोव्हेंबर, डिसेंबर. ज्यांचं अजून कुणी नाही, यावर्षी अचानक एखादी खास व्यक्ती तुमच्या जीवनात येईल. घर, कुटुंब व नवे निर्णय. घरात शांतता वाढेल, जुन्या वादांचा शेवट होईल. 2026मध्ये घर बदलणे, नवे वाहन घेणे, घराचं रिनोव्हेशन यासाठी मार्च, जून आणि डिसेंबर चांगला. कुटुंबात कोणीतरी नवीन सदस्य येण्याची शक्यता, शुभ वार्ता. प्रवास व विदेश संधी. 2026 वर्षात मेष राशीवाल्यांचा प्रवास वाढतील. नोकरीसाठी प्रवास, तीर्थयात्रा, अचानक विदेश संधी, कामानिमित्त विमान प्रवास. विदेशात सेटल होऊ इच्छिकांसाठी जानेवारी, एप्रिल अत्यंत शुभ.
आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत वर्ष स्थिर आहे, पण डोकेदुखी, बीपी, थकवा याकडे लक्ष द्या. जिम, योगा, मेडिटेशन सुरू करण्यासाठी हे वर्ष परफेक्ट आहे. तुमची ऊर्जा पूर्ण वर्षभर स्ट्रॉंग राहणार आहे. सावधगिरी. 2026मध्ये जपायच्या गोष्टी: राग, हडबडीत निर्णय, चुकीची कंपनी, ब्लॅक मॅजिक, नजर याचा परिणाम मार्चमध्ये जास्त. अचानक खर्च टाळा, शांत मनाने निर्णय घ्या. उपाय व शुभ संकेत. मेष राशीचा अद्यापित मंगळ आहे. 2026मध्ये तुम्हाला लाभ मिळावा यासाठी दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण, लाल किंवा केशरी रंगाचं वस्त्र, घरात तांब्याचं कलश, लिंबू मिरची नकारात्मक ऊर्जा हटवेल. शिवमंदिरात तांब्याचं दान. शुभ अंक 9, शुभ रंग लाल केशरी, शुभ दिवस मंगळवार, रविवार. 2026मधले तीन मोठे टर्निंग पॉईंट्स. मेष राशीसाठी 2026चे तीन मोठे टर्निंग पॉईंट्स. पहिला, फेब्रुवारी मार्च, करिअरची मोठी संधी. दुसरा, जुलै, आर्थिक फायदा. तिसरा, नोव्हेंबर ते डिसेंबर, विवाह, घर मोठे सकारात्मक बदल. 2026 शेवटी उंचीवर होणार आहे. ही होती मेष राशी 2026 सालाची संपूर्ण भविष्यवाणी. तुमची रास कोणती कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आहे तुमचा Astro Abhiraj. पुन्हा भेटूया एक नवीन राशी भविष्यासह. धन्यवाद.